हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर मला इथं ना केसांसाठी जेल बनवायचं आहे. त्यासाठी मी इथं एक ॲलोवेरा घेतली होती, एक तुकडा पाण्याने स्वच्छ धुतला होता आणि त्याच्यानंतर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून पाण्यामध्ये टाकलं आहे. एक ग्लास पाणी घेतलेला आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये मी आता भेंडी कट करून टाकते. तुमच्याकडे जर तुम्ही भेंडीची भाजी वगैरे करत असाल आणि जे देठ शिल्लक राहतात ते सुद्धा इथं वापरू शकता जर भेंडी वापरायची नसेल तर. माझ्याकडे दोनच भेंड्या शिल्लक होत्या तर मी त्या दोन्ही टाकून दिल्या. एक 4-5 मिनटं ते व्यवस्थित उकळवून घ्यायचं. फुल गॅस ठेवायचा, लो गॅस नाही ठेवायचा. फुल गॅसवरती उकळवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर शोधून घ्यायचं. थंड झाल्यावर तर वापरायचं आहे, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत वापरायचं नाही आहे, कारण त्याने ॲलर्जी होऊ शकते. त्याच्यामुळे पूर्णपणे थंड करायचं आणि त्याच्यानंतरच वापरायचं आहे. आपलं जे खायचं तेल असतं घरातलं, गोडे तेल आपण म्हणतो, तशा टाईपमध्ये हे थोडंसं दिसतं, थोडंसं जेल टाईप. तसं झालं की म्हणायचं परफेक्ट आपलं वॉटर इथं तयार झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे हाताने केसांना लावलं तरीही चालेल, पण खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी इथं स्प्रे बॉटलमध्ये भरलं आहे आणि स्प्रे करणार आहे डायरेक्ट केसांमध्ये. केस जर तुटत असतील, गळत असतील किंवा डल झालेले असतील त्यावेळेस याचा खूप जास्त फायदा होतो. विथ हे एकदम शाईन करतात केस आणि जो फ्रिझीनेस वगैरे केसांचा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. भेंडीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K भरपूर असतं. त्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न भरपूर मात्रामध्ये त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे जर हे वॉटर आपण केसांना लावलं तर आपली केस मजबूत राहतात, हेल्दी राहतात. मेन म्हणजे कोणताही प्रॉब्लेम राहत नाही. आठवड्यातून एकदा तुम्ही लावू शकता. जर नाही वेळ भेटला तर 15 दिवसातून, महिन्यातून तरी एकदा लावायलाच पाहिजे, मला तरी असं वाटतं. ॲलोवेरा पूर्णपणे ऑप्शनल आहे. कोरफडीचं काय होतं, बऱ्याच जणांना ॲलर्जी असते, नाही लावलं तरीही चालेल, पण भेंडी मात्र घ्यायचीच आहे. भेंडीचे सगळ्यात जास्त फायदे आपल्याला होणार आहेत. आणि जोपर्यंत आपण धुतल्यानंतर ओली होतात केसं, तशी ओली होत नाही तोपर्यंत आपल्याला ते स्प्रे करत राहायचं आहे आणि ओली झाल्याच्यानंतर मग स्प्रे नाही करायचं. मेन म्हणजे स्काल्पला तुम्ही नाही लावलं तरी चालेल, पण आपल्याला जी लेंथ आहे लेंथमध्ये लावायचं आहे. आतमध्ये जे केस रूट आहे त्याला नाही लावलं ना तरी चालेल, किंवा नाही स्प्रे केलं तरी चालेल, केलं तरीही चालेल, असं नाही की नाही केलं तरी चालेल, काही ॲलर्जी वगैरे त्याची होत नाही. एक तासासाठी आपल्या केसांवरती ठेवून द्यायचा आहे आणि केस सुकल्यानंतर आपल्याला केस धुवायचे आहेत. जो कोणता शॅम्पू लावता तो शॅम्पू वापरायचा आहे केस धुताना. फक्त केस नाही बांधली तरी चालतील, मोकळी सोडून जरी सुकवली ना तरी चालतील, पण मला आता थोडंसं काम होतं त्याच्यामुळे मी वरती बांधणार आहे केस, कारण मला बराच वेळ लागणार आहे. मी काय एका तासामध्ये धुणार नाही आहे, मला 2-3 तास तरी धुवायला टाईम आहे अजून. त्याच्यामुळे म्हटलं व्यवस्थित बांधून ठेवूया, कारण जोपर्यंत मी केस बांधत नाही तोपर्यंत मला काम करावंसं वाटत नाही. त्याच्यामुळे आता मी इथं व्यवस्थित केस बांधून घेणार आहे.
तर चला आता दसरा जवळच येतोय आणि सगळ्यांची साफसफाई करायची चालू असेल, तुमचीसुद्धा चाललेली असेल. कुठपर्यंत आली तुमची साफसफाई मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता मलासुद्धा करायची आहे. तसं तर मला एवढं कामातून जमणार नाही आहे, कारण मला भरपूर काम आहे ह्यावेळेस नवरात्रीमुळे किंवा आता सगळे सण येत आहे त्याच्यामुळे. पण तरीही म्हटलं चला थोडंफार तरी करूया, जास्ती जरी आपल्याच्याने नाही झालं तरी आपलं थोडंफार तरी करूया. त्याच्यामुळे आता मी तर पडदे वगैरे जे आहेत ना ते धुवायचं ठरवलं आणि वरतून सगळं झाडू मारून घेतलं. आता फक्त फरशी पुसणार आहे आणि किचन बाकीचं जे राहिले ना ते उद्या करणार आहे. आता फक्त मी घर साफ करून घेणार आहे, सोफा वगैरे हे सगळं क्लीन करणार आहे. आणि पडदे वगैरे मी धुवायला काढले त्यावेळेस, कारण म्हटलं आता मशीन आहे तर मशीनमध्ये टाकून देऊया पडदे. आणि पडदे धुताना मी फक्त पडदेच टाकले होते मशीनमध्ये, कारण जे असं जे प्लॅस्टिकचं असतं ना आपण अडकवायचं असतं ते निघून जातं जर बाकीचे कपडे मिक्स केली तर, असं मी ऐकलं होतं. त्याच्यामुळे मी इथं फक्त पडदे धुतले होते. थोड्या वेळासाठी मी जे पडदे होते ना ते निरम्याच्या पाण्यामध्ये भिजायला घातले आणि तोपर्यंत म्हटलं आता फरशी पुसून घेते, म्हणजे मेन फरशी पुसायचं काम होईल. आणि दरवाजा खिडक्या जे राहिले ना ते मी नंतर करेन उद्या. किचन दरवाजा खिडकी आहे मी उद्या करेन आणि आता जेवढं होतंय तेवढं करणार आहे. भांडी वगैरे तर धुवायची गरज नाही आहे तशी, कारण भरण्या वगैरे आत्ताच धुतल्या होत्या त्याच्यामुळे धुवायची गरज नाही. आणि मेन असं झालं आता जिथे मी भांडी वगैरे धुत होते जसं की मांडणी वगैरे, तिथे आता वॉशिंग मशीन ठेवली, त्याच्यामुळे आता हे सगळं धुवायचं असेल तर मला हे बाथरूममध्ये धुवावं लागेल आणि मला तिथे अंधारात अजिबात काही धुवायला आवडत नाही. त्याच्यामुळे मी दुसऱ्या बाल्कनीमध्ये म्हणजे हॉलच्या अटॅच जी बाल्कनी आहे ना त्याच्यामध्येच उभा करून मांडणी व्यवस्थित धुणार आहे, कारण तिथेसुद्धा नळ आहे, त्याच्यामुळे मी तिथंच सगळी भांडी धुणार आहे. पण अजून त्याला वेळ आहे, म्हटलं आधी घर साफ करून घेते व्यवस्थित. तर सगळ्या घरातली साफसफाई करून झाली होती, सगळे सोफे वगैरे पण पाण्याने स्वच्छ, म्हणजे कपडा ओला करते मी थोडासा आणि थोड्याशा ओल्या कपड्याने सोफा वगैरे पुसून घेत असते. बाथरूम वगैरे, बाथरूमचे दरवाजे, बेसिन सगळंच स्वच्छ झालं होतं. तर म्हटलं आता पटकन केस धुवून घेते. केस धुवून घेतली आणि मग खुली सोडूनच मी आता सुकवणार आहे. केस बांधायची नाही, बांधल्यामुळं काय होतं ना वास येतो, कोंदट असा वास येतो केसांचा. आणि जे ऑइल वगैरे थोडंफार जरी राहिला असेल त्याचा इतका बेकार वास सुटतो केसांमध्ये, तो आपल्यालासुद्धा सहन होत नाही. त्याच्यामुळे केस बांधायची नाही. हवं असेल नंतर बाहेर थोडा वेळ उन्हात उभा राहायचं, छान केस वाळतात. पण आपल्या घरात आपल्या बायकांचं म्हणजे ज्या हाऊसवाईफ आहेत किंवा जॉब करणाऱ्या कोणीही असू द्यात, बायकांचं कामच असतं की घरात आल्यानंतर घरातलं आवरावरी करणं आणि ह्या कामामध्ये आपली केस कधी सुकून जातात आपल्यालासुद्धा कळत नाही. माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. स्वयंपाक करेपर्यंत माझे पडदेसुद्धा धुवून झाले होते आणि धुतल्यानंतर डायरेक्ट मशीनमधून काढून आणले आणि लावून घेते, कारण पूर्णपणे सुकले होते. पडद्याचं जे कपडा असतो ना तो एकदम असा पातळ असतो, त्याच्यामुळे मग ते पूर्णपणे सुकूनच निघले होते. तर मग सुकाय टाकायची बाहेर गरजच नव्हती, त्याच्यामध्ये काहीच पाणी शिल्लक राहिलं नव्हतं. अगदी 90-95% सुकले होते पडदे. तर म्हटलं चला लावून टाकते, कारण आमच्या इथं ना इतकं प्रखर ऊन येतं आहे ना, अगदी किचनमध्ये जरी मी काम करत असले ना, ते पलीकडची खिडकी तुम्हाला किचनची दिसत असेल, तिच्यातून इतकं ऊन येतं ना, माझ्या असं तोंडावरती झळया लागतात आणि मला इतकं असं झळया सहन होत नाहीत, एवढं जास्त म्हणजे ऊन लागतं आणि घरात गरम होतं. ऊन लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जेवढं जास्त बाहेरून तापतं ना तेवढं जास्त आपल्याला गरम होतं, त्याच्यामुळे किचनमध्ये तर जास्तच होतं. मग पडदा जर लावला ना तर थोडंसं धूप म्हणजे थंडावा घरामध्ये जाणवतो, त्याच्यामुळे सगळे पडदे लावून घेतले. आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला 5 वाजता माझी मैत्रीण आली होती, दीपिका, तुम्हाला तर माहीतच आहे, तिला मेहंदी लावून द्यायची होती, कारण तिला हाताने नाही लावता येत, मी माझी स्वतःच्या हातानेच लावून घेते. स्वतःच लावताना मी हँड ग्लोव्ज किंवा कागदसुद्धा लावत नाही, हाताला बांधत नाही, पण दुसऱ्यांची लावायची असेल तर मी हँड ग्लोव्ज घालते. पण आता आमच्या दोघींकडेही हँड ग्लोव्ज नव्हते, तर मग पिशव्या ज्या होत्या ना प्लास्टिकच्या, भाजी वगैरे आणतो त्या पिशव्याच मी हाताला इथं बांधल्यात, कारण की आता तिला मेहंदी लावताना ना मग व्यवस्थित लावता यावी. स्वतःला लावताना कसं होतं ना, जर हाताला पिशवी असेल तर पिशवी का आपल्या हाताबरोबर पॅक नसती, जसं हँड ग्लोव्ज असतो तसं. हँड ग्लोव्ज जरी असला तरी माझा हात इतका जास्त छोटा आहे की कोणताही हँड ग्लोव्ज माझ्या हाताला बसत नाही, तो गळून पडत असतो, त्याच्यामुळे मी तो वापरत नाही. मग आम्ही इथं पूर्ण पिशव्याच हाताला बांधून घेतल्या दोघींनी आणि गप्पा मारता मारता इथं चाललं होतं, कारण बऱ्याच गप्पा रंगल्या होत्या. कोणीही असू द्या, अगदी मैत्रीण आपली एखादी आली की आपल्याला इतका जास्त म्हणजे गप्पा सुचतात की विषय संपत नाही, कितीही विषय निघतच राहतात. त्याच्यामुळे तर व्यवस्थित इथं मी तिला मेहंदी लावून घेते. सगळ्यात पहिलं जे आपला जिथं भोवरा असतो बघा, आता आपला काही दिसत नाही, बायकांचा केस लांब असतात त्याच्यामुळे, पण लहान मुलांचा तर दिसतो किंवा माहीतच असतं की भोवरा कुठे असतो. तर तिथली केसं घ्यायची आणि तिथल्या केसांना पहिल्यांदा मेहंदी लावायची, व्यवस्थित गुंडाळायची. तिथंच तो गुठाळा असं करून ना, जसं आपण काय म्हणतो बुचडा बांधतात बायका बघा मागं, तशा टाईपमध्ये थोडंसं गोलमध्ये करून घ्यायचं पॅक. आणि नंतर बाकीच्या बटा एक अपोजिट, एकदा राईट साईडचं घेतल्यानंतर एकदा लेफ्टचं घ्यायचं आणि मग असं करत करत व्यवस्थित मेहंदी लावायची आणि सगळ्या ज्या प्रॉपर बटा आहेत ना व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या. इतकी छान मेहंदी लागते ना, तुम्हाला कुठेही शिकायची गरज नाही ना, कुणाकडून लावून घ्यायची गरज नाही. आता समजा आपल्या घरात आता आपली बहीण आहे किंवा आई असेल, वहिनी असेल, तुम्ही त्यांना सगळ्यांना एकामेकींना मेहंदी लावू शकता. आता मलाही पहिल्यापासून असं काही येत नव्हते, पण मी ज्यावेळेस स्वतःला मेहंदी लावायला चालू केलं त्यावेळेस पहिल्यांदा ट्राय केल्यानंतरच मला स्वतःचं स्वतः मेहंदी लावायला यायला लागली. कुठेही न शिकता मला बऱ्यापैकी म्हणजे असं स्वतःचं करता येतं, पण मी एवढं स्वतःचं करत नाही. जसं की मला मेहंदी लावणं, वॅक्स करणं, केसांना हेअर कट करणं, मला सगळं स्वतःचं स्वतः येतं. आयब्रोसुद्धा करता येतात. आता आयब्रोविषयी आपण उद्या बोलूयात, कारण उद्या मी माझे आयब्रो करणार आहे, तर मी त्यावेळेस ना तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. पण आता इथं माझी मेहंदी लावून झाली आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
तर आजचा रंग होता पांढरा. मग मी माझी जी पांढरी साडी घेतली होती ना, तुम्हाला साडीची प्राईस तर माहीतच आहे की 290 रुपयाची साडी होती आणि इतकी छान आहे ना हिचा कपडा, म्हणजे मी सांगूच नाही शकत की इतकी म्हणजे खूपच मस्त अशी साडी होती. पण माझा ब्लाऊज शिवायचा <laughs> झाला नाही, कारण मला बाकीचं इतकं काम आहे ना की स्वतःचा म्हणजे विसरून गेले मी ब्लाऊज शिवायचा. आणि आज समजलं ज्यावेळेस की स्टेटस बघितलं तेव्हा कळलं आजचा रंग पांढरा आहे आणि म्हटलं आता कधी शिवायचा, कारण आज पण मला एक काम कंप्लीट करायचं होतं, अष्टमीच्या वेळेस मला ते द्यायचं आहे. तर मी तयार झाले आणि गरबा खेळायला गेली आणि खाली आमच्या बिल्डिंगच्या इथंच खेळतात आणि सगळ्यांनी आज पांढऱ्या कलरचीच कपडे घातलेले होते. आणि याच्यामध्ये मी कुठं आहे, मी कसा गरबा खेळते तुम्हाला दिसते का बघा, कारण माझ्यासोबत रुद्र असतोच, कारण त्याला ना मध्ये खेळायचं नसतं, लहान मुलं मध्ये खेळतात पण तो जात नाही, त्याला माझ्याच लाईनमध्ये खेळायचं असतं. तर मी कुठं आहे आणि मी कसा गरबा खेळते तुम्हाला दिसतच असेल. तर सकाळी केस सुकल्यानंतर ना केसांचा रिझल्ट दाखवायचं राहिलं होतं, कारण दुपारी त्यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळं ते गेले आणि मग मी रुद्राला घेऊन झोपली होती, तर विसरून गेले. तर म्हटलं आत्ता दाखवते. तर गरबा खेळून आले होते पहिल्यांदा, तर मेकअप उतरवला, कारण त्या मेकअपनं गरमी खूप होत होते, वातावरणामध्ये एवढं जे दमट वातावरण आहे ना त्याच्यामुळे एकदम धगधगत होतं. गरबा खेळताना तर दोन्ही साईडला दोन पंखे लावले होते, तेव्हा कुठं तिथं थोडंसं खेळावंसं वाटत होतं. तर तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की केस खूप जास्त शाईन करतात आणि तुम्हाला दिसत असेल रिझल्ट. आणि मी नक्की सांगेन की तुम्ही एकदा लावा, तुम्ही एकदा जरी लावलं ना तुम्ही पुन्हा मला नक्कीच सांगणार की काजल खरंच खूप जास्त आमची केस छान झाली होती आणि इतकी भारी झालेत ना. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी कुठं जायचं असेल ना तर शक्यतो तुम्ही आज लावा, जेणेकरून संध्याकाळपर्यंत केस छान सुकतात. नाहीतर कधी कधी केस लांब असतील ना तर केस सुकायलासुद्धा बराच वेळ जातो. तर तुम्ही बघू शकता माझा एकही केस गळत नाही आणि किती भारी अशी केस झालेत की माझं मलाच म्हणजे शॉकिंग असा रिझल्ट होता की खरंच किती भारी केस झालेत. तुम्ही ना फक्त माझ्यासाठी एकदाच लावा आणि बघा तुम्ही तुमच्या केसांमध्ये किती म्हणजे फरक जाणवेल. आणि त्याच्यानंतर आता बरेच जण विचारतायत की dark circles कसे गेले, तर मी अजून एक गोष्ट करते फॉलो, आता बरेच दिवस झालं, जास्त नाही पण एक दोन दिवसातून जसं लक्षात राहील तसं करते. तर काकडी घ्यायची, खिसून घ्यायची, जी आपण आलं खिसतो ना चहामध्ये टाकताना ती छोटीशी खिसणी असते बघा, त्याने खिसायचं, म्हणजे बारीक खिसलं जातं. खिसल्याच्या नंतर त्यातून हातानेच दाबून त्याचा रस साईडला करायचा, दाबल्यानंतर रस आपोआपच वेगळा होतो. आणि त्याच्यामध्ये कापूस ठेवायचा, कापूस बुडवायचा आणि शक्यतो काकडी फ्रीजमध्ये ठेवून घ्या, थंड असावी. आणि त्यानंतर काय करायचं, कापूस असा बुडवायचा आणि डोळ्यांवरती ठेवून द्यायचा, किंवा असं टपटप करत तुम्ही थोडंसं डोळ्यांना मसाज केला असं प्रेस करत तरीही चालेल, पण मी आता ठेवून देते. आता तुम्हाला दाखवण्यासाठी तर मी खुर्चीवर बसले, पण मी शक्यतो गादीवरती झोपते आणि मग ठेवते. एक 5च मिनटं ठेवा, तुम्हाला इतका सगळा दिवसभराचा ताण तणाव डोळ्यावरचा सगळा निघून जातो आणि इतकं थंड वाटतं ना, एकदम गार वाटतं, मन शांती, असं एकदम खूप भारी वाटतं. आणि मेन म्हणजे डोळे जे जळजळ करतात, बराच वेळ मोबाईल वगैरे बघतो ना आपण, आता ज्यांचे ज्यांचे चॅनल वगैरे आहेत त्यांना माहीतच असेल की ज्यावेळेस आपण जास्त वेळ मोबाईलमध्ये बघतो त्यावेळेस डोळे खूप दुखतात, तर खूप जास्त फरक पडतो. आता बरेच जण काय करतात, डायरेक्ट त्या काकडी कट करतात आणि ते पीसेसवरती ठेवतात, पण तसं ठेवू नका असं मी तुम्हाला सांगेन. त्याने काय होतं, जे रस आहे आतला मेन तो आपल्या डोळ्यांवरती प्रेसच होत नाही, जातच नाही, वरती वर काकडी अशी राहते. त्याच्यामुळे असं करून राहावा, कारण त्या पाण्यामध्ये जो रस असतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्याला गरजेचं असतं. त्यामुळे मला वाटतं ज्यांना काळी वर्तुळे नाही येत ना त्यांनीसुद्धा हे वापरलं पाहिजे. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.